तर शस्त्रसंधी करण्यात आलेली आहे. शस्त्रसंधीमध्ये भारताची नेमकी काय भूमिका आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. सिंधू पाणी करार हा रद्दच राहणार आहे, ही पहिली भूमिका. सिंधू पाणी करार रद्द करण्याचा निर्णय भारतानं घेतलेला आहे आणि तो कायम राहणार आहे शस्त्रसंधीच्या नंतर सुद्धा. हा करार यापुढे सुद्धा रद्दच राहील. तर पाकिस्तानी ईमेल पासून ते पोस्टाच्या पार्सल पर्यंत प्रत्येक गोष्टीवर बंदी घालण्यात आली जी कायम राहणार आहे. पाकच्या जहाजांवरची प्रवेश बंदी सुद्धा कायम राहणार आहे. तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलेला होता, मात्र हा निर्णय शस्त्रसंधीनंतर सुद्धा कायम राहील. तर दिल्लीतून हाकलून दिलेले पाकिस्तानी अधिकारी परत येऊ दिले जाणार नाहीत, यावर सुद्धा निर्णय झालाय. तर इस्लामाबादेतून भारतामध्ये आलेले अधिकारी परत जाणार नाहीत हेही ठरलेलं आहे. पाकिस्तानी नागरिकांना व्हिसा देणं बंद राहील हा निर्णय सुद्धा कायम राहणार आहे. पाकिस्तानी विमानांना भारताचं आकाश सुद्धा खुलं राहणार नाहीये. पाकिस्तानकडून आयात बंद करण्याचा सरकारचा निर्णय हा सुद्धा कायम राहणार आहे. पाकिस्तानकडून इम्पोर्ट केलं जाणार नाही, पाकिस्तानातून भारतात कोणत्याही वस्तू येणार नाहीयेत. तर शस्त्रसंधीनंतर सुद्धा आयात बंदी ही कायमच राहणार आहे. पाकिस्तानच्या व्यापाराला हा मोठा फटका आहे.